मित्रांनो नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 10 सप्टेंबरच्या भागामध्ये जीवा आणि काव्या यांची जबरदस्त भांडणं सुरू असतात. म्हणजे होतं काय, जीवाच्या गाडीतलं पेट्रोल संपलेलं असतं आणि तो गाडी ढकलत ढकलत येतो आणि त्याला दिसते एका ठिकाणी काव्या. काव्याचा ड्रेस तिच्या गाडीमध्ये अडकला असतो, त्यामुळे ती थांबली असते. मग तो तिला मदत करायला जातो, मात्र काव्या त्याची मदत नाकारते आणि त्याला भलं बुरं समजावं म्हणजे बोलायला लागतंय. आणि मग पार्थ जीवा तिला बोलतो, तू तुझ्या बहिणीकडनं काही शिकले नाहीस. मग हे ऐकल्यानंतर मात्र काव्या भरपूर चिडते. ती म्हणते, तू तर तुझ्या भावाकडून काय शिकलास? तुझा भाऊ किती मॅच्युअर आहे, डिसिजन मेकिंग आहे, त्याच्यातली एक पण गोष्ट तुझ्यामध्ये नाही आहे, तू नुसतं वायफळ बडबड करतो मूर्खासारखी. मग मात्र जीवा भयंकर चिडतो. तो म्हणतो, बरं झालं आपलं लग्न झालं नाही ते, नाही तर आपलंसुद्धा 2 महिन्यात घटस्फोट झाला असता. तो ते बोलून जातो, मात्र त्याला कळतं की आपण चुकीच्या ठिकाणी चुकीच्या माणसासमोर एक गुपित गोष्ट सांगितली आहे. मग मात्र काव्य विचार करते की ह्याला आपल्या घटस्फोटावर कळालं की यांचा घटस्फोट होतोय, तिलाही कळत नाही बिचारायला काही. मात्र ती त्यालाच आणखी बोलायला लागते आणि तिथून निघून जायला सांगते. तो म्हणतो, मी जाऊ कसं, माझ्या गाडीचं पेट्रोल संपलंय ना. मात्र ती काय ऐकत नाही, जा जा म्हणते. बिचारा तिथून निघून जायला लागतो. तेवढ्यात तिच्या फोनवर येतो नंदिनीचा फोन. नंदिनी तिला म्हणते, अरे तू कुठे आहेस काव्या, मग किती वेळची वाट बघतेस, मला आनंदवसमध्ये जाऊन गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे ना. ती म्हणते लगेच येते मी, पण तिची ओढणी अडकली असते त्या गाडीमध्ये. मग जीवा तिला म्हणतो, माणुसकीच्या नात्याने तुझी मदत करतो मी, मला करू दे मदत. आणि मग तिची मदत करायला तो लागतो. इकडे घरी काव्या कशी बशी पोहोचते, तिथे आलेली असते मानिनीची मैत्रीण आणि ती बोलते बोलते बोलते, काव्या मी तुला आधी कुठे बघितलंय का? मात्र काव्या ते नाही म्हणते. आणि इथे आजचा हा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये मात्र मानिनीला कळतं, म्हणजे त्या मैत्रिणीचा गैरसमज झाला असतो, ती पार्थला जीवा समज असते. मग तिला खात्री पडते की तुझ्या सुनेचं म्हणजे काव्याचं कुठल्या तरी मुलासोबत लफडं चालू आहे आणि हे ती मानिनीला बोलून दाखवते. म्हणजे उद्याचा येणारा भाग खूपच धमाकेदार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काही मालिका आवडत असेल ना तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात.